रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज 8 नोव्हेंबर 2025 सकाळी 5:45 वाजलेले आहेत. संकटमोचन हनुमान मंदिर भोईंदा या ठिकाणाहून आपण आज पुढच्या परिक्रमेसाठी प्रस्थान करत आहोत. बघूयात मार्गामध्ये आपल्याला काय काय आनंद येतोय, काय काय नवीन अनुभव बघायला मिळतात ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण भोईंदा गाव क्रॉस केलं की लगेचच 100 ते 150 मीटरवरती बोर्डी नदी आहे आणि त्या बोर्डी नदीचा ब्रिज आपण क्रॉस केला ना की करामतपूर एक गाव लागतं. म्हणजे ब्रिज क्रॉस केल्यानंतर 100-150 मीटरवरती एक लिंबाचं झाड आहे उजव्या बाजूला. त्या लिंबाच्या झाडापासून आपल्याला उजवा टर्न घ्यायचा आहे आणि तो उजवा टर्न घेतला की मग जी पाऊलवाट आहे त्या पाऊलवाटेने आपल्याला सरळ सरळ जायचं. अशा प्रकारची पाऊलवाट आहे. आणि ही बघा, ही जी झाडं आहेत ह्या झाडाच्या पलीकडं बोर्डी नदी आहे. त्या नदीच्या शेजारून शेजारून आपल्याला जायचं आहे. आणि थोडंसं पुढं आलं की मग आपल्याला आपल्या ज्या खुणा आहेत, रिबीन, पताका अशा प्रकारच्या खुणा आपल्याला पाऊलवाटेला दिसतातच. त्यांनी आपल्याला चालत चालत पुढे यायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता या ठिकाणी थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. थोडी थोडी थंडी वाढायला लागलेली आहे. कालच्यापेक्षा आजची थंडी थोडी जास्त आहे, आजच्यापेक्षा उद्याची जास्त असेल. या थंडीचा आनंद घेत घेत आपण सकाळी लवकरच निघालेलो आहोत. म्हणजे कसं आहे, चालता चालता थंडी वाजणार नाही आणि आपली वाटचालही चांगली होईल आणि आनंद येईल आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थंडी एवढी वाढलेली आहे की परिक्रमावासी या ठिकाणी शेकोटी करून शेकत बसलेले आहेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे ज्याला ज्या ठिकाणी दम लागतोय त्या ठिकाणी प्रत्येकजण विश्रांती करत करत आरामशीर नर्मदा परिक्रमा पूर्ण करतात आहे. घेत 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 परिक्रमा पूर्ण करायची आहे. उगाच पळत जायचं नाही. ज्याला जिथं कंटाळा येईल, जिथं दमल्यासारखं वाटेल तिथं थांबून थोडी विश्रांती घेऊन परिक्रमेच्या पुढच्या मार्गावर जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, चंद्रदेवांचं दर्शन आपल्याला सकाळी 6:45 वाजता होताना दिसतंय. त्याचबरोबर जर या ठिकाणी बघितलं तर सूर्य उगवताना सूर्यदेवाचं दर्शनही झालेलं आहे. चंद्र आणि सूर्याचं दर्शन एकाच वेळेस आपल्याला या ठिकाणी करायला मिळालेलं आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
पाठीमागं सूर्योदयाचं दर्शन घेऊन आपण पुढे जात असताना या ठिकाणी एकांतामध्ये एक शेतकरी राहताना दिसले आणि त्याच्या पुढं जर बघितलं तर एक चौक लागल्यासारखा आहे. हा कच्च्या पाऊल वाटेचा चौक आहे आणि या चौकातून सरळ न जाता आपल्याला उजवीकडे वळायचं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला रिबीन पताका लावलेला दिसतात आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे नंदगाव गावाचं हे शिवार आहे, क्षेत्र आहे, खूप सुंदर असं क्षेत्र आहे. या ठिकाणी लांब आपल्याला बघा धुका असल्यासारखं दिसतंय, ते म्हणजे जी बोर्डी नदी वाहतीये त्या बोर्डी नदीमध्ये जे पाणी आहे त्या पाण्याची वाफ त्या ठिकाणी आहे. ही बोर्डी नदी आहे, पुढं जाऊन नर्मदा मैयाला भेटणारच आहे. त्या ठिकाणी आपल्याला जाता येते का नाही ते पाहूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण या ठिकाणाहून भोईंदा गावातून आलेलो आहोत आणि सरळ जर जायचं म्हटलं तर हा सरळ रस्ता आहे बघा, पण या ठिकाणी आपल्याला या लिंबाच्या झाडाला खुणा लावलेल्या दिसल्या आणि या ठिकाणी एक टाकी आहे, त्यावर लिहिलेलं आहे ग्रामपंचायत ब्राह्मणगाव नंदगाव आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला रिबीन आणि पताका लावलेल्या दिसल्यात. तर आपला हा मार्ग आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला भोईंदा गावातनं साधारण 4-4.5 किलोमीटर आल्यानंतर सरळ न जाता डाव्या हाताला एक पाण्याची टाकी दिसेल, टाकी वॉशरूम काहीतरी आहे ते जे दिसेल त्या साईडला तुम्हाला जायचं आहे. इथं आपल्याला नंदगाव लागणार आहे आणि इथं लिहिलेलं पण आहे याच्यावरती, फक्त ते थोडंसं आतल्या साईडला असल्यामुळं दिसत नाही. या डोंगराच्या कडेलाच आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण भोईंदा गावातून आलेलो आहोत आणि नंदगाव गाव इथून चालूच होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादी आणि बालभोगसाठी या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. नर्मदे हर. नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
कब से सेवा कर रहे हो परिक्रमा वासियों की?
बाबा जी, हमको सातवां साल चल रहा है।
सातवां साल से सेवा कर रहे हो. क्या क्या सेवा होती है यहाँ पे? चाय प्रसादी, बाल भोग
चाय प्रसादी, पानी, बाल भोग, केले, फिर कोई भूखे प्यासे आ जाए, ज्यादा हो जाते, आगे नहीं जा पाते तो उनको भोजन भी बना के खिला देते दो चार मूर्ति को।
और नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. अशा प्रकारे या नंदगावच्या अलीकडं या ठिकाणी ही मैया सर्व परिक्रमावासियांची सेवा करते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ज्यावेळेस संकल्प पूजा केली त्यावेळेस आपल्याला नियम टाकून दिला होता की दान धर्म आपल्याला आता करायचं नाही आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
संकल्प घेताना आपल्याला संकल्पामध्ये सांगितलं होतं की रोज सकाळी निघाल्यानंतर जी पहिली मैया भेटेल आपल्याला, त्या पहिल्या मैयेला आपल्याला जे काही दान देता येईल ते दान या ठिकाणी द्यायचं आहे. आणि आजचा दिवस विशेष असा आहे की सगळ्यात पहिली मैया आपल्याला 5 किलोमीटरवरती भेटली आणि ती मैया सर्व परिक्रमावासींची निस्वार्थपणे सेवा करत होती. या मैयाला आज देण्यामध्ये खूप आनंद वाटला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागं आपण भोईंदाच्या रस्त्याने 6.5 किलोमीटर चालत आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे नंदगाव लागतं आपल्याला. या ठिकाणी थंडी एवढी आहे की ऊन आलंय तरीसुद्धा इथले ग्रामस्थ शेकत बसलेले आहेत. नंदगावमध्ये आपल्याला आज जावं लागत नाही. नंदगावच्या शेजारून जो सरळ रस्ता जातोय त्या सरळ रस्त्यानेच आपल्याला पुढं चालत चालत जायचं आहे. साधारण 2 किलोमीटरवरती ब्राह्मण गाव आहे, तर त्या ब्राह्मण गावाला आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होणार आहे, जे की आज सकाळपासून झालेलं नाही, सकाळीसुद्धा आपल्याला दर्शन झालेलं नाही नर्मदा मैयाचं. त्या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. बघूयात आपल्याला काय काय अनुभवायला मिळते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नंदगावमधून पुढं 100-200 मीटर आपण आल्यानंतर 2 रस्ते लागतात, एक डाव्या साईडला जातोय, एक उजव्या साईडला जातोय. तर इथं बघा या बोर्डवरती एक स्टिकर लावलेलं आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग या ठिकाणी आहे म्हणून. ते स्टिकर जरी नसेल तर या चिंचेच्या झाडाला एक रिबीन बांधलेली आहे आणि इथं येडी बाबळ आहे, त्याला एक लाल कलरची रिबीन आहे. तर याच्यावरून आपला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हे आपल्याला समजतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण नंदगावकडनं साधारण 2 किलोमीटर आलो आणि या ठिकाणी बघा आपल्याला एक उजवीकडे रस्ता जातोय आणि एक सरळ रस्ता जातोय. तर हा सरळ जो रस्ता आहे त्या ठिकाणाहून आपल्याला ब्राह्मणगाव चालू झालेला आहे. तर या गावात आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा भेटणार आहे. नर्मदे हर मैया. अशा प्रकारचं गाव आहे, सर्व शेतकरीच आहेत या ठिकाणी. शेतकरी, पशुपालक, मेंढीपालक, म्हैस, गाय, शेळी अशा प्रकारच्या गोष्टी या गावामध्ये दिसतात आपल्याला. नर्मदे हर. धनगर परिवार अशा प्रकारे या ठिकाणी पशुपालक पण बरेच आहेत. गावाच्या आतला चौक लागलेला आहे, तो चौक पार करून सरळ जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर असं लिहिलंय बघा, नर्मदा परिक्रमा मार्ग. गाव आहे ब्राह्मणगाव.
या ठिकाणी या बाबाजींनी आपल्याला कॉफी पिण्यासाठी बोलवलेलं आहे. नर्मदे हर. आता या ठिकाणी जे सद्गृहस्थ आहेत या ब्राह्मण गावातले, त्यांनी कॉफी प्रसादीसाठी आपल्याला बोलवलं होतं. सगळ्यांना आमंत्रित केलेलं नव्हतं परिक्रमावासींसाठी, पण त्यांनी स्वतःसाठी कॉफी बनवली होती आणि ती पित असताना त्यांनी आवाज दिला की महाराजजी आपके लिए कॉफी बची है, आ जाओ, आपके नाम की है. तर अशा प्रकारे नर्मदा मैया आपल्याला, नर्मदा मैया जे पाहिजे ते सर्व काही पुरवते. नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे ब्राह्मण गावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अप्रतिम असं नर्मदा मैयाचं दर्शन. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ब्राह्मणगाव मधला हा नर्मदा मैयाचा घाट, अप्रतिम असं दर्शन. थोड्या वेळ या ठिकाणीच आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेत बसणार आहोत आणि त्यानंतर पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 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 अहोमृतं स्वप्नं श्रुतं महेश केश जातटे किरात सूत वाडवेषु पंडिते शठे नटे. दुरंत पाप ताप हारी सर्व जंतु नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.